हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार, आमचे सहकारी मानसिंग पवार, आम्ही सर्व बहुजन विकास अभियानच्या वतीने सुद्धा नागरिकांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो आहोत की येत्या वीस तारखेला विधानसभेचं मतदान आहे. महाराष्ट्रामध्ये लोकशाही बळकट करण्यासाठी आपण शंभर टक्के मतदान कसं होईल हे सर्वांना प्रयत्न करावे. जात पात पंथ भेद बाजूला ठेवून, सर्व कामधंदे बाजूला ठेवून पहिलं काम मतदान हे काम सर्वांनी नागरिकांनी करावं. या सर्वांच्या माझ्या सर्व बहुजन विकास अभियानच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. शासन स्तरावर तर संपूर्ण प्रयत्न चालू आहेत, मात्र मग चळवळीचा प्रमुख बहुजन विकास अभियान चळवळीचा अध्यक्ष या नात्याने आपली बी जबाबदारी आहे, कारण आपण लोकशाहीमध्ये वावरत असताना जनतेला चांगले विचार देणं, चांगले विचार सांगणं हे आमचं देखील कर्तव्य आहे. म्हणून मी सर्व जनतेला, महाराष्ट्र जनतेला विनंती करतो की मतदान करत असताना शंभर टक्के मतदान कसं होईल हे सर्वांनी पाहावं. युवक असतील, वृद्ध असतील, महिला असतील, पुरुष असतील, सर्वांनी घराच्या बाहेर पडावं. कारण या दिवशी मतदान आहे म्हणून कोणी सुट्टी घेऊ नये, आधी मतदान करून सुट्टी घ्यावी. कारण ही आपल्याला पाच वर्षाला संधी येणार आहे, मतदान करण्याचा अधिकार प्रत्येक पाच वर्षाला येणार आहे आणि संधी तुम्ही गमावू नये मी सर्वांना विनंती करतो. मतदानापासून वंचित राहून भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणीला तुम्ही सामोरे जाऊ नये. मतदान केलात तर आपण जिवंत आहोत, हे जिवंतपणाचं लक्षण मतदान करणं आहे. हे सर्वांना माझ्या वतीने सांगू इच्छितो. जय हिंद.